मला वाटतं ह्या संपूर्ण वर्षी पंजाब किंग्स इलेव्हनला पहिल्यांदा असं वाटतंय की श्रेयस अय्यरच्या कर्णधाराच्या खाली पंजाब किंग्स इलेव्हन थोडी वेगळी टीम वाटते, बॅलन्स टीम वाटते, सेटल टीम वाटते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ती काम अँड कूल टीम वाटते. मला वाटतं ह्या वर्षी पंजाब किंग्स इलेव्हन एक डार्क हॉर्स असावी IPLची. नमस्कार, मी सुलक्षण कुलकर्णी. काल IPLचा 13वा सामना पंजाब किंग्स इलेव्हन विरुद्ध lucknow super giants यांच्यात झाला आणि पंजाब किंग्स इलेव्हनने लखनौ सुपर जायंट्सवर सहज मात केली. या सामन्यात पहिली फलंदाजी करताना लखनौ सुपर जायंट्सनी 20 षटकात 172 धावा केल्या, ज्या की मला वाटतं जवळजवळ 20-25 रन कमी होत्या. या 20-25 रन कमी होण्याचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे एक तर त्यांच्या कुठल्याच खेळाडूंनी सेट झाल्यानंतर मोठा स्कोअर नाही केला. निकोलस पुरण जो ग्रेट फॉर्ममध्ये आहे, जो ऑरेंज कॅप होल्डर आहे, तो खूप चांगली फलंदाजी करत असताना एक आऊट झाला 40 रन करून. आणि दुर्दैवाची गोष्ट अशी की त्यांचा कर्णधार ऋषभ पंत याचा परफॉर्मन्स काही होत नाही आहे. मागच्या 3 सामन्यामध्ये पाहिलं तर खूप लवकर आऊट होतो आहे आणि हे एक त्यांच्या पराभवाचं एक प्रमुख कारण आहे. त्यांच्या फलंदाजीचं एक म्हणतो अपयशाचं एक प्रमुख कारण आहे. दुसरी गोष्ट, आयुष बदोनी जो 3 ते 4 नंबरला बॅटिंगला आला, ज्यांनी 41 रन केले पण त्यासाठी त्याने 33 बॉल घेतले. T20मध्ये 33 बॉलमध्ये 40 रन करणं त्या मधल्या पिरियडमध्ये, मधल्या ओव्हर्समध्ये खूपच हानिकारक होऊ शकतं आणि मला वाटतं तिथेच त्यांचे 20 ते 25 रन कमी पडले. 200चा टप्पा सायकोलॉजिकली खूप फरक पडतो आणि हा टप्पा न झाल्यामुळे 172 धावा करणं खूप सोपं गेलं पंजाब किंग्स इलेव्हनला. गोलंदाजीमध्ये पंजाब किंग्स इलेव्हनच्या सर्व गोलंदाजांनी अतिशय चांगली बॉलिंग केली, खास करून अर्शदीप सिंगनी, ज्यांनी सुरेख वापर केला रिव्हर्स स्विंगचा आणि त्याने 3 विकेट्स काढले. बॅटिंग करताना पंजाब किंग्स इलेव्हननी त्यांच्या ओपनर्सनी, खास करून प्रभसिमरन सिंग जो एक तडाखेबाज फलंदाज म्हणून ओळखला जातो डोमेस्टिक क्रिकेटमध्ये, त्यांनी काल अतिशय सुरेख फलंदाजी करत एक पाया रचला. 65 धावा केल्या त्यांनी हार्डली 30-35 बॉलमध्ये. आणि त्यानंतर श्रेयस अय्यर, कर्णधार श्रेयस अय्यरनी अतिशय संयमाने फलंदाजी करून, मॅच्युअर फलंदाजी करून दाखवून दिलं की कुठेही पडझड न होता सामना कसा आरामात जिंकावा, चेस कसं करावं. मला वाटतं ह्या संपूर्ण वर्षी पंजाब किंग्स इलेव्हनला पहिल्यांदा असं वाटतंय की श्रेयस अय्यरच्या कर्णधाराच्या खाली पंजाब किंग्स इलेव्हन थोडी वेगळी टीम वाटते, बॅलन्स टीम वाटते, सेटल टीम वाटते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ती काम अँड कूल टीम वाटते. श्रेयस अय्यरची कर्णधारपदी निवड झाल्याबद्दल आणि श्रेयस जे लीड करतोय त्याच्यामुळे सगळं ड्रेसिंग रूम, ग्राउंड हे सगळं एकदम असं सुरळीत वाटतंय. त्याचा इफेक्ट खूप मोठा राहील. जे रिकी पॉन्टिंग त्यांच्या कोचनी पण म्हटलं आहे की श्रेयस अय्यरमुळे खूप मोठा फरक पडतो आहे आणि खरंच त्याच्या कर्णधारपदाचं दाद द्यावी लागेल. त्याची कर्णधारशिप आणि त्याची बॅटिंग, त्यामुळे सामना त्यांनी अतिशय सहजपणे जिंकला. मला वाटतं ह्या वर्षी पंजाब किंग्स इलेव्हन एक डार्क हॉर्स असावी IPLची. तात्पुरता एवढंच. पुढे दुसऱ्या सामन्याशी आपण हे करूया. धन्यवाद.